श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. धर्मराज युधिष्ठिर उत्तम प्रकारे राज्य कारभार करीत होय, याबद्दल नारदांनी समाधान व्यक्त केले. त्यांनी धर्मराजा तुझ्यासारखा धर्मराजा तुझ्यासारखा राज्यकर्ता मला अन्यत्र कोठेही आढळला नाही असे प्रशंसोद्गार काढले. पांडवांनी त्यांना मोठ्या कौतुकाने सर्व सभागृह दाखवले. मग ते सर्वजण गप्पा गोष्टी करू लागले. धर्माने नारदांना विचारले, महामुने, आपण सर्वत्र अखंड संचार करता. या मयसभेसारखे सुंदर सभास्थान आपल्या पाहण्यात आले आहे का? नारद म्हणाले, होय. इंद्राची इंद्रसभा, तिला पुष्कर मालिका म्हणतात. वरुणाची वरुण सभा, कुबेराची कुबेर सभा, यमाची यमसभा, ब्रह्मदेवाची ब्रह्मसभा, ही सर्व सभागृहे प्रशस्त, दिव्य व अत्यंत प्रेक्षणीय आहेत. महत्पुण्याईशिवाय त्यांचे दर्शन होत नाही. मग नारदांनी त्या सर्व सभागृहांच्या सौंदर्याचे व ऐश्वर्याचे वर्णन केले आणि पुढे म्हणाले, धर्मराजा, तुझी ही सभा पृथ्वीवर स्वर्गतुल्य आहे. ते ऐकून पांडवांना खूपच आनंद झाला. त्यांना अनेक आशीर्वाद देऊन नारद अंतर्धान पावले. एके दिवशी नारद यमाला भेटण्यासाठी गेले होते. तेथे पंडू राजा दृष्टीस पडला. तो नारदांना म्हणाला, हे मुने, मी येथे सुखरूप आहे. यम मला खूप मान देतो.
तथापि येथे पापी जीवांना ज्या भयंकर नरक यातना भोगाव्या लागतात त्या माझ्याच्याने पाहवत नाहीत. मन विषण्ण होते, त्यामुळे परमार्थ साधन घडत नाही. तुम्ही मृत्यूलोकी गेलात तर माझ्या पुत्रांना राजसूय यज्ञ करायला सांगा, म्हणजे पुण्यवृद्धी होऊन मी स्वर्गलोकी इंद्रसभेत बसू शकेन. ते मान्य करून नारद निघून गेले. काही दिवसांनी नारदांनी इंद्रप्रस्थात जाऊन धर्मराजाची भेट घेऊन त्याला पंडुराजाचा निरोप सांगितला. पितृवचन पाळण्यासाठी पांडवांनी राजसूय यज्ञ करण्याचा निश्चय केला. त्यासाठी पृथ्वीवरचे राजे जिंकून यज्ञासाठी अपरि अपरिमित द्रव्य आणावे लागणार होते. हे कठीण कार्य श्रीकृष्णाचा मदत आणि मार्गदर्शन याशिवाय संपन्न होणार नाही हे जाणून धर्मराजाने त्याच्यासाठी एक पत्र लिहिले. ते दूताकरवी तातडीने द्वारकेस रवाना केले आणि श्रीकृष्णाला पाठवले. धर्मराजाचे पत्र मिळाले तेव्हा श्रीकृष्णाच्या हातात आणखी एक पत्र होते. ते जरासंघाच्या कारागृहात बंदिवास भोगणाऱ्या बावीस हजार राजांनी लिहिले होते. त्यांनी सुटकेसाठी श्रीकृष्णास कळकळून प्रार्थना केली होती. ती पत्रे वाचून श्रीकृष्ण त्वरेने इंद्रप्रस्थास आला. धर्माने त्याला सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाला, तुझा संकल्प खूप चांगला आहे, त्यासाठी मी सर्वतोपरी सहकार्य करीन. पण त्याआधी जरासंघाचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे. सध्या तो फारच उन्मत्त झाला आहे. मी त्याचा नाश करतो, मग आपण यज्ञकार्याकडे वळू. ते ऐकून धर्मराजाला जरासंघाविषयी जाणून घेण्याची जिज्ञासा उत्पन्न झाली. त्याने श्रीकृष्णाला त्याच्याबद्दल विचारले. श्रीकृष्ण म्हणाला, बृहद्रथ हा मगध देशाचा राजा. त्याने काशी राजाच्या जोड्या कन्या सुलक्षणा आणि गुणसुंदरी यांना स्वयंवरात जिंकून त्यांच्याशी विवाह केला. बरीच वर्षे झाली तरी त्याला संतान सौख्य लाभले नाही. त्याने खूप प्रयत्न केले पण उपयोग झाला नाही. दुःख व निराशेने ग्रासले. राजाने आपल्या दोन्ही स्त्रियांसह वनवास पत्करला. एके दिवशी त्याला चंडकौशिक ऋषीचे अकस्मात दर्शन झाले.
त्याची उदास मुद्रा पाहून ऋषींनी त्याची आस्थेने चौकशी केली. त्याची हकीकत ऐकून ऋषींना खूपच दया आली. त्यांनी विचारले, राजा, मी तुझ्यासाठी काय करू? बृहद्रथ म्हणाला, मला पुत्र प्राप्ती होईल असा एखादा उपाय सांगा. ऋषी म्हणाले, काळजी करू नकोस, तुला महाबलाढ्य पुत्र होईल. तेवढ्यात झाडावरून एक पिकलेला आंबा खाली पडला. तोच त्यांनी राजाच्या हाती दिला व म्हणाले, हे आम्रफल तू त्या दोघींना खाऊ घाल, तुला पुत्र होईल. राजाने कृतज्ञतेने त्यांचे पाय धरले. मग तो स्वगृही आला. प्रसादी आंब्याचे समान दोन भाग करून ते दोन्ही स्त्रियांना खाऊ घातले. त्यामुळे अल्पावधीतच त्या गरोदर राहिल्या. नऊ महिन्यांनी एकाच वेळी प्रसूत झाल्या. त्यांना अर्ध शरीर असलेला पुत्र झाले. एकाचे शरीर उजवे तर दुसऱ्याचे शरीर डावे होते. ते पाहून राजाला त्याच्या दोन्ही राण्यांना खूप दुःख झाले. त्यांनी ती दोन्ही मुले एका वस्त्रात गुंडाळून गुपचूप नगराबाहेर टाकून दिली. मध्यरात्रीच्या सुमारास जरा नावाची एक यक्षीण तेथे आली. तिने ते तुकडे पाहिले. तिने ते एकत्र जोडले तर काय आश्चर्य, ते देह सांधले जाऊन एक जिवंत बालक झाले आणि ते रडू लागले. तेव्हा यक्षिणीला दया आली. तिने ते दिव्य स्त्रीचे रूप धारण केले. त्या बाळाचे रडणे ऐकून राजा व त्याच्या दोन्ही राण्या तेथे धावत आल्या. एका स्त्रीला आपल्या बाळाला खेळवताना पाहून त्यांना वात्सल्यानं पाना फुटला. तेव्हा ती दिव्य स्त्री म्हणाली, राजा, मी जरा नामक यक्षीण आहे. मी तुझ्या पुत्राची दोन्ही अंगे साधून त्याला जिवंत केला, म्हणून याचे नाव जरासंध ठेव. श्रावण महिन्यात निपुत्रिक स्त्रियांनी भिंतीवर माझे चित्र रेखाटून माझी पूजा केली तर त्यांना पुत्र होईल. जरेने तो पुत्र राजाच्या स्वाधीन केला आणि ती अंतर्धान पावली. त्या पुत्राला घेऊन राजा आपल्या दोन्ही स्त्रियांसह प्रसा प्रासादामध्ये परतला. पुत्र जन्माबद्दल त्याने बारा दिवस मोठा आनंदोत्सव केला. त्याचे जरासंघ असे नाव ठेवले. त्याने चंडकौशिक ऋषींना बोलावून त्यांचाही मोठा सन्मान केला. त्याने राजपुत्राचे जातक वर्णवले वर्तवले आणि राजा, हा तुझा पुत्र मोठा पराक्रमी होईल. तो पृथ्वी जिंकून राजांना बंदिवान करील. तो मात्र देवदानवांनाही आटोपणार नाही. पण याने श्रीकृष्णाशी वैर केले तर मात्र घात होईल.
ऋषींचे भविष्य पुढे खरे ठरले. जरासंघ मोठा झाल्यावर राजाने सर्व राज्य त्याच्या स्वाधीन केले आणि आपल्या दोन्ही राण्यांसह वनगमन केले. उर्वरित काळ तपश्चर्येत घालवून तो स्वर्गलोकी गेला. जरासंघ महापराक्रमी होता. त्याने पृथ्वीवरील सर्व राजांना जिंकून राज्यविस्तार केला. यादव आणि तुम्ही पांडव यांच्या वाटेला तो अजून तरी गेलेला नाही. तो कंसाचा सासरा आहे. कंसाचा सासरा आहे. मी कंसाचा वध केल्यानंतर त्याने चिडून मथुरेवर सतरा वेळा स्वारी केली. कधी तो वरुणाचे पाश घेऊन आला तर कधी कालयवनास बरोबर घेऊन आला. पण बलरामाने प्रत्येक वेळा त्याचा पराभव केला. मी कालयवनाला मुचकुंदा करवी युक्तीने मारले. असो, अशी आहे जरासंघाची कथा. तो दुष्ट आणि उपद्रवी आहे. त्याचे मरणही जवळ आले आहे. म्हणून मी भीमार्जुनाला बरोबर घेऊन जातो. जरासंघाचा वध करून बंदिवान राजांना मुक्त करतो. मगच आपण राजसूय यज्ञाबद्दल विचार विमर्श करू, असा कृष्ण धर्मराजाला सांगतात. धर्मालाही ते पटले. मग श्रीकृष्ण, भीम आणि अर्जुन भिक्षुक ब्राह्मणाचे रूप घेऊन मगधास गेले. आडमार्गाने राजधानीचा राजधानीमध्ये प्रवेशले. त्यांनी महाद्वारावर असलेल्या भेरी फोडून का टाकल्या. मग भाडी गंध लावून गळ्यात पुष्पमाळा घालून त्यांनी युक्तीने राजभवनात प्रवेश केला. त्यावेळी जरासंघ यज्ञशाळेत होता म्हणून तिघेही तेथे गेले. होमादी नित्यकर्मे आटोपून जरासंघाने त्यांची भेट घेतली. त्यांना वंदन केले, पण आशीर्वादापर काहीच बोलले नाहीत. त्यांनी पूजाही स्वीकारली नाही. तेव्हा जरासंघाला नवल वाटले. मध्यरात्र झाली. जरासंघाला त्यांच्या मनात काय आहे हेच कळेना. तो म्हणाला, विप्र हो, आपल्याला माझ्याकडून काय अपेक्षा आहे? तेव्हा ब्रा ब्राह्मण रूपातील कृष्ण म्हणाला, राजा, तू आम्हाला युद्ध भिक्षा घाल. ते ऐकून जरासंघाला मोठे आश्चर्य वाटले. तो म्हणाला, तुम्ही महाद्वारी असलेल्या फेरी भेरी फोडल्या, मी वंदन केले तेव्हा आशीर्वादही दिला नाही. यावरून तुम्ही ब्राह्मण नाही हे स्पष्ट झाले आहे. तुम्ही येथे कशासाठी आला आहात? आधी तुमचा परिचय द्या. माझे तुमच्याशी काय वैर आहे तेही सांगा.
तेव्हा श्रीकृष्ण गर्जना करून म्हणाला, जरासंघा, नराधमा, तू किती हिंसक आणि पापी आहेस हे सर्वांना ठाऊक आहे. तू राजांना बंदिस्त केलेस, तू ब्राह्मणांचा उपहास करतोस, साधू संतांचा द्वेष करतोस. तुझ्या अत्याचारांची परिसीमा झाली, म्हणूनच आम्ही तुला भिक्षा करण्यासाठी येथे आलो आहोत. जरासंघाने विप्ररूपातील कृष्णाला भीमार्जुनाला ओळखले. तो म्हणाला, तुम्ही स्वतःहून सिंहाच्या गुहेत आलेले आहात, आता तुमचा मृत्यू निश्चित आहे. त्यावर श्रीकृष्ण दरडावून म्हणाला, मुढा अर्जुन, वेळ अजूनही वेळ गेलेली नाही. राजांना मुक्त करून तूही सुखाने राहा, आम्ही तुला जीवदान देतो. ते ऐकून जरासंघ संतापाने ओरडला, गवळ्या, बरा तावडीत सापडलास. तू कंसाला कपटाने मारलेस, आता तर सूडच घेतो. त्याने भीमार्जुनांचीही निंदा केली. ते ऐकून भीम चवताळला. त्याने जरासंघाला मलयुद्धाचे आव्हान दिले. दोघेही भयंकर गर्जना करून एकमेकावर धावून गेले. एकमेकावर मुष्टियुद्ध घात व लत्ता प्रहार करू लागले. त्या आघाताने आसमंत दणाणून गेला. कार्तिक शुद्ध प्रतिपदे सुरू झालेले ते युद्ध त्रयोदशी सरली तरी चालूच होते. कोणी कोणास आटोपेना. भीम दमून गेला होता. ते युद्ध पाहण्यासाठी देवांनी आकाशात गर्दी केली होती. प्रचंड जनसमुदाय ते द्वंद्व युद्ध उत्सुकतेने पाहत होता. चौदावा दिवस उजाडला. कृष्णाने गवताची काडी उभी चिरून तिचे दोन तुकडे दोन बाजूंना फेकले. भीमाला तो संकेत समजला. त्याने जरासंघाचा एक पाय आपल्या पायाखाली दडपला आणि दुसरा पाय दोन्ही हाताने फाकवून त्याला उभा चिरला. ती दोन्ही शरीर खंडे दोन बाजूंना टाकली. पण काय आश्चर्य, ती दोन्ही अंगे सरकत सरकत पुन्हा एकत्र जोडली गेली. जरासंघ खदखदा हसत हसत पुन्हा युद्धाला उभा राहिला. हे पाहून श्रीकृष्ण भीमार्जुन संभ्रमात पडले. तेव्हा कृष्णाला खजुराचे पान उभे चिरून त्याची दोन्ही अंगे विरुद्ध दिशेस टाकली. भीमाने ते लक्षात ठेवले. दोघांमध्ये पुन्हा मल्लयुद्ध सुरू झाले. साधारणतः एक प्रहरानंतर संधी मिळताच भीमाने जरासंघाला पुन्हा उभा चिरला. त्याचा डावा भाग उजवीकडे तर उजवा भाग डावीकडे दूर टाकला. ते युक्ती लागू पडली. जरासंघ प्राणास मुकला. भीमाने गगनभेदी विजय गर्जना केली. कृष्णार्जुनांनी धावत जाऊन त्याला आलिंगन दिले. देवांनी त्याच्यावर पुष्पवृष्टी केली. कृष्णाने जरासंघाचा पुत्र सहदेव याला राज्यावर राज्यावर बसविले. त्याच्या हातूनच जरासंघाचे उत्तर कार्य करवून घेतले. सहदेवाने पांडवाच्या राजसूय यज्ञासाठी अपार द्रव्य दिले. त्याचे मांडलिकत्व पत्करले. श्रीकृष्णाच्या आज्ञेवरून त्याने बंदीगृहातील सर्व बावीस सहस्त्र राजांना सन्मानाने मुक्त केले. त्यांनी कृष्णाचे आभार मानले, कृतज्ञता व्यक्त केली. सहदेवाने श्रीकृष्णाला जरासंघाचा विजय रथ अर्पण केला. श्रीकृष्ण व भीमार्जुन त्या रथात बसले आणि मुक्त केलेल्या सर्व राजांना बरोबर घेऊन इंद्रप्रस्थास आले. धर्मराजाने त्यांचा योग्य तो सन्मान केला. त्या सर्वांनी पांडवांना यथाशक्ती धन देऊन त्यांच्याशी सौख्य केले. त्यांच्या अंकित राहण्याचे मान्य केले. धर्माने त्यांना राजसूय यज्ञास येण्याचे आमंत्रण दिले. राजे स्वस्थानी गेल्यावर कृष्णानेही द्वारकेस जाण्याचे ठरविले. तो धर्माला म्हणाला, आता तुझ्या चारी भावंडांना दिग्विजयासाठी चारी दिशांना पाठव. त्यांनी राजांना जिंकून कारभार गर्भार आणावा. नंतर आपण यज्ञारंभ करू यज्ञारंभ करू असं म्हणाला. योग्य वेळी मी येथे येतोच आहे. श्रीकृष्णाला लवकर येण्याची विनंती करून पांडवांनी त्याला प्रेमाने निरोप दिला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.